राजकीय वैमनस्यातून करंजखेडा ता.कन्नड येथे धारदार शस्त्राने वार करून सरपंचाच्या मुलाची हत्या करण्यात आली. निलेश कैलास सोनवणे, वयवर्ष 33 असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. 11 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून 2 जणांना अटक करण्यात आली आहे. याविषयी प्रकरणी सविस्तर माहिती अशी की खून झालेल्या तरुणाची आई संगीताबाई सोनवणे या राखीव प्रवर्गातून करंजखेडा तालुका कन्नड या गावच्या सरपंच आहेत. राखीव प्रवर्गाची आणि विरोधक पॅनेलची महिला गावची सरपंच झाल्याचा राग विरोधक भगवान कोल्हे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना होता. त्यामुळे सरपंच संगीताबाई सोनवणे आणि भगवान कोल्हे आणि इतरांच्या गावातील यात्रेदरम्यान 2022मध्ये मानाचा नारळ फोडण्यावरून वाद झाला होता. त्यावेळी सरपंच संगीताबाई आणि आरोपी भगवान कोल्हे आणि इतरांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर सुद्धा या दोन्ही गटात विविध कारणाने अधूनमधून वाद होत होता. गुरुवारी सकाळी नेहमीप्रमाणे गुरांना चारापाणी करण्यासाठी गेलेला निलेश बराच वेळ घरी न आल्यानं सरपंच संगीताबाई त्याचे पती त्याला बघायला शेतात गेले. रस्त्याने त्यांना आरोपी भगवान कोल्हे, मयूर साळुंखे, विजय वाघ, धनराज कोल्हे, भूषण कारले, रुपेश मोकासे हे सर्वजण गावाकडे जाताना दिसले. शेतात पोहोचल्यानंतर निलेशची दुचाकी बांधाच्या कडेला पडलेली आढळून आली. जाऊन बघितले तर मक्याच्या शेतात निलेश हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. आरडाओरड केल्याने आजूबाजूचे शेतकरी जमा झाले. पिशोर पोलिसांना याविषयी माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी आगवे, पोलीस उपनिरीक्षक रतन डोईफोडे, बीट अंमलदार बीट जमादार लालचंद नाकलोत, संजय लगड, परमेश्वर दराडे यांनी घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळाचा पंचनामा केलाय. त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं असून तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. सरपंच संगीताबाई सोनवणे यांच्या तक्रारीवरून मयूर साळुंके, विजय वाघ आणि इतर जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी 2 जणांना अटक करण्यात आली असून उपविभागीय अधिकारी विजय ठाकूरवाड हे पुढील तपास करतायत. Suryavarta news, Kannada. नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.